ती जाणीव आपल्याला असते, पण काही नजर चुकीने काही काम करताना आपले सन्माननीय नगरसेवक असतील, सन्माननीय आपल्या सिल्लोड शहराचे प्रमुख कार्यकर्ते असतील, यांनी मोठ्या प्रमाणावर ग्रामीण भागामध्ये काम केलं. ग्रामीण भागाच्या सर्व नेत्यांनी नगरपालिका निवडून आणण्यामध्ये सिंहाचा वाटा त्यांचा होता. जसा आज शहराचा आहे, त्यावेळेस ग्रामीण भागाचा होता. हे जे मतदाराशी आपली नाळ जोडलेली आहे, त्याचा फायदा गरीब माणसाला मिळावा, त्याचा फायदा सामान्य माणसाला मिळावा, त्या माध्यमातून आपण कामं करावी, ही आपल्याला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी विनंती करण्यासाठी इथं खास करून मी बसलो. कारण की विजय उमेदवार आणि विजय प्राप्त करणं हे फार छोटी गोष्ट आहे, पण विजय प्राप्त झाल्यानंतर त्याला पाच वर्ष सेवा करण्यामध्ये तुम्हाला फार काटकसरीने, बारकाईने त्याच्याबद्दल. आता मी आमिरने त्याचा ऑफिस बनवण्याची तयारी केली, ते एक हायटेक ऑफिस बनवू लागला. मग सर्व जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे जे राजकारणी आहे त्यांना त्या माध्यमातून आपला एक एक ऑफिस दिला जाईल. त्या ठिकाणी लाडली बहीणची केवायसी झालेली आहे का, केवायसी झाली की ओटीपी मिळाला का, नाही मिळाला असेल तर त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागेल. त्यासाठी नंतर ज्यांचे साठ वर्षापेक्षा जास्त वय झालं, आता खुरपा चालू शकत नाही, मजुरी करू शकत नाही, अशा बहिणींना निराधार योजनेत बसवायचं आहे, काही विधवा योजनेत बसवायचं आहे. अनेक कुटुंब आजही राजकारणामधून आजही राजकारणामधून त्यांना ज्या अपेक्षा असतात त्या अपेक्षा देण्यामध्ये कुठेतरी जे कमी पडतात त्यांना माझे हात जोडून नम्र विनंती राहील. गोरगरिबाची कामं मी.